नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की नंदिनी ही जीवावर रागवलेली असते आणि जीवाला बोलते, आता मला तुमच्याकडून कसलीही अपेक्षा राहिलेली नाही आहे, पाहिजे मला तुमच्याकडून कसलीही मदत नको आहे आणि तुम्ही माझ्या आनंदनिवासात ॲनिव्हर्सरीला जे गिफ्ट दिले ते कायमस्वरूपी माझ्या लक्षात राहील. मी निर्जीव वस्तूची काळजी घेत घेऊ शकत नाही, मग तुम्ही जिवंत वस्तूची काळजी कशी घ्याल, असे बोलून ते रागाने निघून जाते आणि तेव्हा जीवाला मात्र अतिशय वाईट वाटलेले असते. त्यानंतर आपण पाहतो काव्या ही पार्थची काळजी घेत असते. तेव्हा अनिशाचा तिला फोन येतो आणि अनिशा ही तिला काव्याला सांगते, पार्थला जर त्रास झाला तर तुला त्रास होतो, पार्थला जर बरं वाटत नसेल तर तुला देखील तेवढाच त्रास होतो. मग काव्या मला सांग, हे प्रेम नाही तर काय आहे? आणि तेव्हा काव्याच्या मनामध्ये देखील विचार येऊ लागतो. तर तिकडे आपण पाहतो नंदिनी ही देवापुढे प्रार्थना करते, देवा मला माझ्या आनंदनिवास मिळून दे आणि यामध्ये माझी काहीही एक चूक नाही, काहीतरी मार्ग दाखव आणि कसलीही परिस्थितीमध्ये मला माझे आनंदनिवास मिळू दे. आणि त्याच वेळेस पाठीमागून आवाज येतो, हो तुला तुझं आनंदनिवास नक्की मिळणार आहे. आणि नंदिनी ही पाठीमागे वळून पाहते तर त्या ठिकाणी एक व्यक्ती आलेली असते आणि त्याला पाहिल्यानंतर नंदिनी देखील मनोमन खूप खुश झालेली असते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनीचे आनंदनिवास नंदिनीला कोण वापस मिळवून देणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.